नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील शिरूरमध्ये गावठी पिस्तूलचा धाक दाखवत सराफा व्यावसायिकाला लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना पुणे ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. शिरूर बाजारपेठेत असणाऱ्या कुलथे सराफ या दुकानात 28 जानेवारीला सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली असून शरद बन्सी मल्लाव, सागर उर्फ बबलू दत्तात्रय सोनलकर अशी आरोपींची नावं असून या आरोपींवर या अगोदर बेकायदेशीर शस्त्र बाळगल्यासोबतच विविध प्रकारचे 7 गुन्हे दाखल आहेत.
28 जनवरीला शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक दरोड्याचा प्रयत्न झाला होता. एका दागिन्याच्या दुकानावर दोन इसमांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामध्ये तिथं असलेला कर्मचारी हा इंजर्ड झाला होता आणि ह्या लोकांनी पळून जाताना हवेत फायर देखील केलं होतं. घटनेचा गंभीर लक्षात घेऊन आपण वेगवेगळे पथक यासाठी बनवले होते. आपल्या NCBच्या पथकला ह्या गुन्ह्याला उघडकीस करण्यामध्ये यश आलेलं आहे. एकंदरीत दोन आरोपी यामध्ये आपण निष्पन्न केलेत. शरद बन्सी मल्लाव वय 24 आणि सागर सोनलकर वय 23 असे दोन आरोपी आहेत. या दोन आरोपींकडनं आपण 3 पिस्टल आणि 2 राऊंड्स हे जप्त केलेत. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल देखील जप्त केली आहे. यातला सागर सोनलकर जो आहे तो सध्या ॲडमिट आहे. एका यांच्याकडे असलेली एका पिस्टलमधून झालेला फायर तो जमिनीला लागून रिफ्लेक्ट होऊन त्याला नाकाला इंजरी झालेली आहे. सध्या ससूनमध्ये तो ॲडमिट आहे, आउट ऑफ डेंजर आहे. तिकडनं डिस्चार्ज झाल्यानंतर त्याला आम्ही अटक करणार आहोत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.